राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामधून गेलेल्या गद्दारांना क्षमा न करता परतीचा मार्गही खुला करू नका, अशी मागणी राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेल ग्रामीण जिल्हाध्यक्ष तौसिफ मणियार यांनी केली आहे. नाशिक जिल्ह्यातील अनेक आमदार स्वगृही येण्यास इच्छुक आहेत अशी चर्चा सध्या नाशिक जिल्ह्यात सुरू आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात येणाऱ्या आमदारांना, पदाधिकारी यांना आमचा विरोध असून एकही आमदाराला पुन्हा पवार साहेबांबरोबर येऊ देणार नाही किंवा ते आलेच तर त्यांना पुन्हा उमेदवारी देऊ नये, यासाठी वाटेल ते करण्याची वेळ आली तरी चालेल, असा इशाराही तौसिफ मणियार यांनी दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कुठल्याही आमदाराचा पुन्हा कमबॅक चालणार नसल्याचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल ग्रामीण जिल्हा अध्यक्ष तौसिफ मणियार यांनी शरद पवार यांना दिले. नाशिक जिल्ह्यातील जे आमदार, पदाधिकारी हे खासदार पवार साहेबांना सोडून गेले, तसेच संकटाच्या काळात शरदचंद्र पवार साहेबांच्या वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी दुःख दिले. वाईट काळात गद्दार आमदारांना स्वतःचा फायदा व टक्केवारीचा विकास आठवला, परंतु पवार साहेब जेव्हा एकटे पडले तेव्हा त्यांच्या समवेत जो सर्वसामान्य कार्यकर्ता उभा होता त्या कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम या पुढील काळात पवार साहेब करतील, अशी इच्छाही या निवेदनातून व्यक्त करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आश्वासन देण्यात आले. कितीही मोठा नेता, मंत्री, आमदार असेल, परंतु जे वाईट काळात आपल्याला सोडून स्वतःचा विकास करायला गेले त्यांना पुन्हा पक्षात घेण्यासाठी अधिक जोमाने विरोध करू, असंही या निवेदनात नमूद करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौसिफ मणियार यांनी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून अशा गद्दार आमदार, खासदार, पदाधिकारी यांना पुन्हा पक्षात घेऊ नये. जर कधी घेतलेच तर पुन्हा त्यांना उमेदवारी व संघटनेचं कोणतंही पद देऊ नये. त्यांना फक्त कार्यकर्ता म्हणून काम करू द्या, नवीन युवकांना संधी द्या, अशीही मागणी केली आहे. सर्व कार्यकर्ते नाशिक जिल्ह्यातील आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहू, असंही आश्वासन दिलंय. निफाड येथील शेतकरी मेळाव्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौसिफ मणियार यांनी शरदचंद्र पवार यांना हे निवेदन दिले. यावेळी ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे, दिंडोरी लोकसभा कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, खासदार भास्कर भगरे, युवक कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, संजय चव्हाण, राजेंद्र मोगल, दिलीप मोरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, रईस फरुखी, इरफान सय्यद, मुन्नाभाई अन्सारी, अकबर शाह, शाबान तांबोळी, गणेश गायधनी, सद्दाम शेख, मुजहिद शेख, आरिफ हाजी, सोनू शेख, मोहसिन शेख, रिजवान घासी, अक्षय पाटील, राहुल उद्दे, प्राध्यापक अशोक बागोल, सचिन कड आदी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.